नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आयुष्यात आपण सगळेच कधी ना कधी चुका करतो. कधी योजना फसतात, कधी घेतलेले निर्णय चुकतात, तर कधी आपल्या हातून मोठी चूक होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकणं म्हणजे शिकण्याची संधी. या व्हिडिओमध्ये आपण चुकांमधून कसं शिकायचं आणि त्या पुन्हा कशा टाळायच्या हे पाहणार आहोत. आपल्या चुका स्वीकारणं, त्यातून शिकणं आणि पुन्हा तीच चूक होऊ नये म्हणून प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नंबर 1, चुका स्वीकारा आणि स्वतःला दोष देणं थांबवा. चुका झाल्यावर लगेच स्वतःला दोष देणं सोपं आहे. मी किती निष्काळजी आहे, माझ्यामुळे सगळं बिघडलं, असे नकारात्मक विचार मनात येतात. पण हे लक्षात घ्या की प्रत्येक माणूस चुका करतो. चुका या अपयशाचं प्रतीक नाहीत, तर त्या विकासाच्या पायऱ्या आहेत. स्वतःला दोष देण्याऐवजी शांतपणे विचार करा की चूक नेमकी कुठे झाली. परिस्थितीचं विश्लेषण करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या परीक्षेत कमी गुण मिळाले तर स्वतःला दोष देण्याऐवजी अभ्यासात काय कमी राहिलं हे तपासा. पुढच्या वेळी अधिक तयारी कशी करता येईल याचा विचार करा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. मी यातून शिकेन आणि पुढच्या वेळी नक्कीच चांगलं करेन असा आत्मविश्वास ठेवा. नंबर 2, चुकीचं मूळ कारण शोधा. चूक झाली ठीक आहे, पण ती का झाली हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त चूक झाली म्हणून थांबण्याऐवजी तिच्या मुळापर्यंत पोहोचा. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचू शकला नाही तर फक्त ट्रॅफिक जाम होता हे कारण पुरेसं नाही. तुम्ही निघायला उशीर केला होता का, की अलार्मच वाजला नाही, की आणखी काही कारण होतं? मूळ कारण शोधण्यासाठी एक पद्धत वापरू शकता. एकाच प्रश्नाला का असं 5 वेळा विचारल्यास तुम्हाला मूळ कारणापर्यंत पोहोचता येईल. उदाहरणार्थ, मी ऑफिसला उशिरा पोहोचलो का? कारण ट्रॅफिक जाम होतं. का? कारण रस्त्यावर अपघात झाला होता. का? कारण 2 गाड्यांची धडक झाली होती. का? कारण एक गाडी खूप वेगात होती. या पद्धतीने तुम्हाला मूळ कारण समजू शकेल आणि पुढच्या वेळी काय काळजी घ्यावी हे ठरवता येईल. नंबर 3, चुकीच्या सवयी बदला. आपल्या सवयींचा आपल्या चुकांवर खूप मोठा प्रभाव असतो. काही सवयी आपल्याला प्रगतीपासून रोखतात. उदाहरणार्थ, कामाच्या वेळी सोशल मीडियावर वेळ घालवणं, टाळाटाळ किंवा नकारात्मक विचार करणं. या सवयी बदलण्यासाठी एक योजना तयार करा. एकदम मोठी सवय बदलण्याऐवजी लहान बदलांपासून सुरुवात करा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सोशल मीडियावर जास्त वेळ घालवण्याची सवय असेल तर दिवसातून फक्त ठराविक वेळेसाठी सोशल मीडिया वापरायचा नियम बनवा. नवीन सवय लावण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे धीर धरा आणि सातत्याने प्रयत्न करत राहा. तुमच्या प्रगतीचा मागोवा घ्या. तुम्ही किती सुधारणा केली आहे हे पाहिल्यावर तुम्हाला आणखी प्रोत्साहन मिळेल. नंबर 4, चुका विसरू नका, त्यातून शिकत राहा. चुका लक्षात ठेवणं गरजेचं आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सतत त्यांच्याबद्दल विचार करत बसा. चुकांचं विश्लेषण करा, त्यातून काय शिकलात हे लक्षात ठेवा आणि पुढे चला. चुका विसरू नका यासाठी तुम्ही एक चुकांची डायरी ठेवू शकता. त्यामध्ये तुमच्या चुका, त्यावेळची परिस्थिती आणि तुम्ही त्यातून काय शिकलात हे लिहून ठेवा. वेळोवेळी ही डायरी वाचा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या चुकांची आठवण राहील आणि तुम्ही त्या पुन्हा करणार नाही. तुमच्या चुकांबद्दल इतरांशी चर्चा करा, त्यांच्या अनुभवांबद्दल जाणून घ्या. त्यामुळे तुम्हाला आणखी नवीन गोष्टी शिकायला मिळतील.
नंबर 5, चूक म्हणजे अपयश नाही, तर पुढचं पाऊल आहे. चुकीमुळे निराश होणं स्वाभाविक आहे, पण हार मानू नका. चूक म्हणजे अपयश नाही, तर ती एक संधी आहे. प्रत्येक यशस्वी व्यक्ती अनेक वेळा अपयशी ठरलेली असते. चुकांमधून शिका आणि पुन्हा प्रयत्न करा. तुमच्या चुकांवर सकारात्मक दृष्टीने पहा. प्रत्येक चूक तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या आणखी जवळ घेऊन जाते. आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. मित्रांनो, चुका आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत. त्यांना घाबरण्याऐवजी त्यांचं स्वागत करा. प्रत्येक चूक आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकू शकता आणि एक यशस्वी जीवन जगू शकता. लक्षात ठेवा, प्रयत्न कधीही वाया जात नाही. सतत शिकत राहा, प्रगती करत राहा आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.